जळगावातील निवृत्तीनगर येथील केरळी महिला ट्रस्टचे अय्यप्पा स्वामी मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त शुक्रवारी पहाटे पूजाभिषेक करण्यात आला. दिवसभर भाविकांची दर्शनासाठी गर्दी होती. तसेच सकाळी 10:30 पासून भाविकांसाठी मंदिर खुले करण्यात आले होते. तसेच या मंदिरात दररोज केरळी पद्धतीने नियमित पूजा होते, पण भाविकांना वर्षातून एकदाच कार्तिक स्वामींचे दर्शन घेता येते. जळगावातील केरळी महिला ट्रस्टच्या या मंदिराची प्राणप्रतिष्ठा शास्त्रोक्त पद्धतीने केली असून पौर्णिमेचा हा मुहूर्त देखील केरळातील गुरुजींशी बोलून शास्त्रोक्त पद्धतीने काढला जातो. या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. तसेच वर्षभर हे मंदिर भाविकांसाठी बंद असते. यामुळे हे निवृत्तीनगरातील मंदिर हे वर्षभर मंदिर भाविकांसाठी वर्षभर बंद ठेवण्यात येते. मात्र पुजारी व केरळी बांधवांसाठी ते दर्शनासाठी खुले असते. दररोज सकाळी व सायंकाळी या मंदिरात नियमित पूजा करण्यात येते. गेल्या 26 वर्षापासून हे मंदिर स्थापन करण्यात आले असून कार्तिक पौर्णिमेला केरळी बांधवांची पूजा नेमकी कशी असते, ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष वासंती अय्यर यांनी सांगितले. तसेच कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी भाविकांच्या शहरातील अनेक भागातील कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये भाविकांच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. तर त्यामध्ये पांजरापूर गोशाळेतील कार्तिक स्वामींचे मंदिर, MIDCतील काशी विश्वनाथ चॅरिटेबल ट्रस्टचे श्री काशी विश्वनाथ मंदिर, तसेच पत्र्या हनुमान मंदिरातील कार्तिक स्वामींची मूर्ती, MIDCतील शिवपंचायत मंदिरामध्ये देखील सकाळी पंचामृत स्नान अभिषेक करून मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी व्यवस्था करण्यात आली होती.